करता येईल अध्यक्षांच्या निवडीबाबत मान्य राज्यपालांचा संदेश विधानसभेचे अध्यक्षपद रिक्त झाले असल्याने मान्य राज्यपालांनी महाराष्ट्र विधानसभा नियम सहा एक अन्वये अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस हा दिवस निश्चित केला आहे मान्य राज्यपालांचा दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचा आदेश पुढीलप्रमाणे आहे इन पर्स्युन्स ऑफ सब रूल वन ऑफ रूल सिक्स ऑफ द महाराष्ट्र लेजिस्लेटिव्ह असेंबली रुल्स आय सी पी राधाकृष्णन गव्हर्नर ऑफ महाराष्ट्र हिअर बाय फिक्स द नाइन्थ डिसेंबर टू थाउजंड ट्वेंटी फोर टू बी द डेट फॉर इलेक्टिंग द स्पीकर अध्यक्षांच्या निवडीच्या कार्यक्रमाची घोषणा माननीय सदस्य माहीत आहेत की महाराष्ट्र विधानसभा नियमित नियम सा एक मध्ये तरतुदीनुसार राज्यपालांनी अध्यक्ष पदाच्या निवडीसाठी दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस दिवस निश्चित केला आहे महाराष्ट्र विधानसभा नियमित नियम, नियम सहा दोन अन्वे सदस्यांनी मांडवायचा प्रस्तावाची रेखी सूचना जितंद्र भोय सचिव एक कार्यभार महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय यांच्याकडे कक्ष क्रमांक एकवीस तळमजा विधान भवन मुंबई येथे रविवारी दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी अशा प्रकार ते देणे आवश्यक आहे अध्यक्ष निवडीची अधिसूचना निवडीचा कार्यक्रम नामनिर्देश नमुना टपा टपालखनाद्वारे सर्व सदस्यांना उपलब्ध करून देण्यात आला आहे भारताच्या संविधानाशी एकनिष्ठ राहण्याची शपथ किंवा गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करणे भारताच्या अनुच्छेद एकशे अठ्यावे तसेच महाराष्ट्र विधानसभा सदस्य पक्षांतराच्या कारणावरून निहरता नियम एकोणीसशे शहाऐंशी यातील नियम चार दोन च्या तरतुदीच्या अधीन राहून सन्मानिय सदस्यांनी सदस्याची शपथ घेऊन विचार विधानसभेत उक्त नियमातील नमुना ती मध्ये आसराप्रमाणे तपशिलाचे विवरण व प्रतिज्ञापत्र सादर करणे आवश्यक आहे सदर कागदपत्रे स्वीकारण्याची तसेच विविध प्रकारचे ओळखपत्र तसे विविध अर्ज यांचे वितरण करण्याची व्यवस्था कक्ष क्रमांक एकशे पंचेचाळीस राष्ट्रीय मंडळ कक्ष पहिगाव विधान विधानभवन मुंबई येथे केली आहे सदस्यांनी ही माहिती सचिवांकडे सादर केली आहे असे मी गृहित धरतो व आता शपथविधीच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो शपथविधी खालील क्रमांकावर व्हावा असे मी ठरविले आहे सभागृहाच्या अध्यक्षांची निवड करीपर्यंत सदस्यांना शपथ देण्यासंबंधी माननीय राज्यपालांनी हंगामी तारीखेवर सभागृहाचे नेते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य राज्याच्या स्थापनेपासून यापुढे सगळे माझी अध्यक्ष माझे उपाध्यक्ष माझे उपमंत्री मंत्रिमंडळातील माझे सदस्य माझी मुख्य प्रतोद मंत्री दर्जा व माझी प्रतोद राज्यमंत्री दर्जा स्त्री सभासद सन्मानिय सदस्य श्रेष्ठ श्रेष्ठतेनुसार प्रथम निवडून आलेल्या सदस्यांना आठ मराठी वर्ण क्रमांकानुसार चैनसुख संचेती मी मी, मी। चैनसुख मदनबाई मदनलाल संचेती विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन श्री जयकुमार रावल एडवोकेट माणिकराव कोकाटे मी मी जयकुमार नयनकोर जितेंद्र सिंह रावल विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन जय हिंद जय महाराष्ट्र जय खानदेश जय श्री राम एडवोकेट माणिकराव खोका एडवोकेट आशीष जयसवाल अॅडवोकेट मानिकराव सर सरस्वती शिवाजीराव कोकाटे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडील धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मी मी आशिष नंदकिशोर जयस्वाल वकील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्षर शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम जय सेवा मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस मी वाग। मी देवेंद्र सरिता गंगाधर राव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घो कि कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाप्रती मी खरी श्रद्धा निष्ठा बाळगेन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे मी मी एकनाथ संभाजी शिंदे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार अजित अशाताई अनंतराव पवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन दिलीप वळसे पाटील श्री ना भाऊ पटोले मी मी दिलीप अनुसया दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगी भारताची सार्वभौमता व एकता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाड़ी श्री राहुल नार्वेकर श्री नरहरी झिरवाळ मी मी राहुल सुधा सुरेश नार्वेकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सर्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल श्री नरहरी झिरवाळ श्री छगन भुजबळ मी मी नरहरी सावित्राबाई सीताराम झिरवाळ विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडील जय जवाहर श्री छगन भुजबळ श्री सुधीर मुनगंटीवार मी मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल श्री सुधीर मुनगंटीवार डॉक्टर विजय कुमार गावित मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी त्रिवार अभिवादन करत मी सुधीर चांगुनाताई सच्चिदानंद मुनगंटीवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडील श्री विजय कुमार गावित श्री गिरीश महाजन मी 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 जयाबाई कृष्णराव गावी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा भाग भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार ते निष्ठापूर्वक पार पाडील श्री गिरीश महाजन श्री दिलीप सोपल मी अहम गिरीश गीता दत्तात्रय महाजन विधानसभा या सरस्वत्वेन निर्वाचिता नाम नामशे युम विधिना स्थापि भारत संविधान प्रति श्रद्धां श्रद्धा धारिष्ये तथा भारत प्रभू अखंडता अक्षुणा रक्ष रक्षिश्या तथा यत पद ग्रहतो अहमुद्य अशी तसंच कर्तव्यानी श्रद्धापूर्वक निवक्ष्या समजलं जय हिंद जय महाराष्ट्र मी आतापर्यंत सहा वेळेला संस्कृत शपथ घेतलेली त्यामुळे मी आता संस्कृतमुळे शपथ घेतली